सो असं होऊ शकतं अनेकदा. आणि ज्यांना गर्व पाळण्याची खूप आवड असते, हौस असते, ते लोकं तर हमखास ही गोष्ट बोलूनच जातात की तू काय आम्हाला शहाणपणा शिकवते, किंवा मग अशा पद्धतीने आपल्याला ट्रिगर करतील किंवा अशा पद्धतीने आपल्याशी भांडतील की आपल्याला तिथे कळूनच जातं की आपल्याला यांना काहीतरी चांगलं सांगण्याची खरोखर हे नाही आहे, आपली यांना गरज नाही आहे किंवा यांना चांगलं जाणून घ्यायचंच नाही आहे. किंवा फॉर एक्झाम्पल, समोरची व्यक्ती वयाने मोठी आहे, विचाराने नव्हे, वयाने मोठे आहे, पण ती घमंड पाळते. आपण त्या व्यक्तीला जर सांगितलं की तुमचं इथे इथे चुकतं आहे, या या पॉईंटला चुकतं आहे आणि याच्यातून नुकसान होण्याची शक्यता आहे. दरवेळेसच मोठ्यांनी लहानांना समजून सांगणं गरजेचंच नाही आहे किंवा हे शक्यच नाही आहे. लहान लोकंसुद्धा अनेकदा काही पण आपलं शिकून जाऊ शकतात. माझ्यापेक्षा एक छोटासा लहान मुलगा आहे किंवा छोटीशी लहान मुलगी आहे, ती मला काहीतरी शिकवून जाऊ शकते. पण ते किती घ्यायचं किती नाही घ्यायचं ते आपल्या हातात असतं ना. म्हणजे एखाद्या घटनेतून पण मी शिकू शकते की हां, या छोट्या मुलाने अशी हालचाल केली किंवा ही कृती केली, त्याच्यातून आपल्या लहानपणी तर आपल्याला काही जमलं नव्हतं किंवा काही सुचलं पण नव्हतं किंवा काही सुधारलं नव्हतं, पण ती छोटीशी मुलगी किंवा छोटासा मुलगा काहीतरी अशी कृती करून गेला, त्याच्यातून मला शिकायला भेटलं. दिवसभरामध्ये अशा घटना खूपच घडत असतात, त्याच्यातून आपण हजारो गोष्टी शिकू शकतो. पण ते घेण्याची पॉवरसुद्धा आपल्याकडे असायला पाहिजे, ग्रास्पिंग पॉवर. समजलं? सो हेच गोष्ट अशी आहे की <clears throat> काही लोक ना इतके घमंडी असतात, गर्विष्ठ असतात, म्हणजे वयाने मोठे, वयाने म्हणते फक्त मी, की त्यांना एखादी गोष्ट चांगली सांगितली, या या पॉईंटला तुम्ही चुकला आहात, नेक्स्ट टाईम तुम्ही असं करू नका, म्हणजे ज्याच्याने ही ही मानसिक हानी आहे समोरच्या व्यक्तीची किंवा आर्थिक हानी आहे, ही नाही ही होणारच नाही. तर त्या लोकांना काहीतरी कमीपणा वाटतो आणि ते लोक एकदम अंगावर धावून येतात. आणि मग त्यांचा जर ते खूपच खडूस असतील किंवा तुसडेपणाने वागत असतील तर एकदम अंगावर धावून येतात आणि मग इन्सल्ट करतात. मग त्यांना इन्सल्ट केल्याने म्हणजे थोडंसं सुख भेटतं, हां की मी ह्या व्यक्तीचा इन्सल्ट केला जी मला शहाणपणा शिकवत होते. शहाणपणा शिकवणे आणि एखादी चांगली गोष्ट समजून सांगणे किंवा त्यांना ती दर्शनीस आणून देणे म्हणतो आपण, निदर्शनास आणून देणे, यात खूप मोठा फरक आहे. शहाणपणा शिकवणे म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला येते आहे पण तीच मी तुम्हाला समजून सांगते आहे, असं असेल तर शहाणपणा शिकवणे it's okay, ते आम्ही ॲक्सेप्ट पण करू. पण त्या व्यक्तीला खरोखर ती गोष्ट जमली नाही आहे किंवा त्याच्यातून काहीतरी चुकीचं काहीतरी निष्पन्न होतं आहे किंवा चुकीची एखादी हे होतं आहे, घडणार आहे फ्युचरमध्ये, असं जर असेल तर आपण त्या पॉईंटला सांगून देणं खूप इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, आत्ताच एक रिसेंटली घटना घडली डिसेंबरमध्ये.